मुजोर चोरट्यांनी बँकेच्या आवारातूनच लांबवली नऊ लाखाची रोकड. तळवे तालुका तळोदा येथील सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षकाची सेवानिवृत्तीची नऊ लाखाची रोकड रक्कम सराईत भामट्यांनी हातातून हिसकावून पळ काढल्याची घटना मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान शिक्षकाच्या मुलाने चोरट्यांचा अयशस्वी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला असताना तो गंभीर जखमी झाला आहे. चोरट्यांनी बँकेच्या आवारातूनच रक्कम हिसकावून नेल्याने एकच खळबळ सर्वत्र उडाली आहे. तळवे येथील सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक देविदास मंगा मराठे हे तारीख तीस सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. त्यामुळे त्यांच्या सेवानिवृत्तीची रक्कम तळोद्यातील स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेत शासनाकडून जमा करण्यात आली होती. त्यातील नऊ लाखाची रक्कम काढण्यासाठी श्री मराठे यांनी सोमवारी चेक दिला होता. मात्र बँकेत रोकड नसल्याने त्यांना मंगळवारी बोलावण्यात आले. त्यानुसार ते मंगळवारी नऊ लाख रुपये काढण्यासाठी गेले असता ती रक्कम त्यांना मिळाली देखील. रक्कम घेऊन ते बँकेबाहेर पडले. दरम्यान आवारातच लावलेली मोटारसायकल काढत असताना आधीपासूनच दबा धरून बसलेल्या दोन्ही चोरट्यांनी त्यांच्या हातातून पैशांची बॅग हिसकावून त्या ठिकाणाहून पळ काढला. दरम्यान श्री मराठे यांनी सोबत असलेल्या त्यांचा मुलगा संकेत मराठे याने हा सगळा प्रकार पाहिला. चोरट्यांचा मोटारसायकलने पाठलाग त्याने केला. दरम्यान रस्त्यावर पाठलाग करत असताना संकेत मराठे यांची मोटारसायकल घसरली, त्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान ही घटना बँकेच्या आवारातच घडल्याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. शिक्षक मराठे यांनी चोरीस गेलेल्या रकमेबाबत पोलिसात तक्रार दिल्याने पोलिसांनी स्टेट बँकेत धाव घेत चौकशी सुरू केली आहे. बँकेतील परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणीचे काम देखील सुरू केले आहे. यावेळी एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, सुधीर गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देत चौकशी सत्र सुरू केले आहे. याशिवाय पोलिसांनी चोरट्यांच्या नाकाबंदीसाठी जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनला देखील माहिती दिली आहे. दरम्यान मोटारसायकलवरून घसरल्याने संकेत मराठे यांना डोक्यावर, कपाळावर व चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या आहेत. त्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार येथे हलविण्यात आले आहे.